तुका म्हणे इहलोकीच्या व्यवहारे नका डोळे धुरे भरून घेऊ. एक इकडे हे डोळ्यात घेऊ नका धुपट आणि ते पहा. हे दाखवायसाठी सद्गुरू आले आणि सद्गुरू त्या स्वरूपात आपल्या आत्ता विराजमान आहे. म्हणून आपल्याला आता बी गुरुचं अस्तित्व लक्षात आलं पाहिजे. ज्याला कपड्यासहित गुरु दिसते त्याची वरपंखी नजर आहे. ज्याला शरीरासहित गुरु दिसते त्याची त्याच्यापेक्षा बरी नजर आहे. ज्याला गुरुच्या वाणीसहित गुरु दिसते त्याच्यापेक्षा जरा तो सुधारित आवृत्ती. ज्याला गुरुचे विचार आणि गुरुची समजुती सहित गुरु लक्षात येते ते त्याच्यापेक्षा बरे विवेकावर आहे. आणि ज्याला गुरु सचितानंद स्वरूप आहेत असं लक्षात येते ते त्याच्यापेक्षा चांगली. आणि ज्याला गुरु अव्यक्त निराकार नाही जे आकार जेथून चराचर असे गुरु आहेत माझे असं कळालं, तो गुरुचा एकनिष्ठ जवळचा अभेद रूपानं भक्त आहे आवडता. कोण गुरु भक्त? ज्यानं गुरु असे ओळखिले तो गुरु भक्त. आणि असा जो गुरुचा भक्त झाला त्याला काही केल्या त्याचा गुरु बाजूला जात नाही. आज बी गुरु आहे त्याची. काही केल्या वेगळा नो वेगे माई. असं गुरुचं स्वरूप कळालं पाहिजे. आणि असं गुरुचं स्वरूप गुरुनं सांगितलेलं नाही का आपण ऐकलेलं नाही का ध्यानात ठेवलेलं नाही. असं स्वरूप जे सांगते त्यालाच गुरु म्हणा. आणि असं गुरुनं सांगितलेलं जे ऐकते त्याला शिष्य म्हणा. आणि असं सांगितलेलं ध्यानात ठेवीत नाही त्याला आम्ही बहादूर म्हणा. आमच्यासारखे काय म्हणा, त्याने सांगितलं नाही का आपण ऐकलं नाही? काना वासनाची भेट झाली नाही का? भेट झाली पण उभे उभी झाली बाजारात. भेट होत असते ना बाबा. बाजारात तुम्ही गेले, तुमचा पाहुणा चुकून आला, भेट नाही झाली का? तुम्ही तुमचा तुम्हाला काय बैल घ्यायचा होता, त्याला काय कोण दुसरं घ्यायचं होतं शेळी का काहीतरी. मग चालता चालता हाटलीत भेट झाली तुमची. ते तिकडे शेळ्याचा बाजार तिकडे होता, बैलाचा बाजार इकडे होता. ते म्हणे इकडे या तुम्ही, ते म्हणे नाही आमचं लय चाललं, आमचं आता थोड्यावर आलं आमचं, मग भेटू आपण. अशी काय झाली व्हायची? युवा युवाची भेट झाली नाही का? झाली. पण चहा घेणं झाला का संग? नाश्ता घेणं झाला का? बोलणं गप्पा छप्पा झाल्या का? भेट नाही झाली का? उभ्या उभी.
तसं काना वाचनाची भेट झाली, पण उभ्या उभी झालेली गाईची. कशी झाली? हा, बाजाराच्या बाई बाजूला जाऊन नाही झाली निरामणीनं. भेट ही व्हायची कशी व्हायला पाहिजे? पाण्याची घागरण, ते काय दस्त्या टोप्या, नारळ फोडणं, इकडं नारळ तिकडं फेकणं, तिकडं नारळ इकडं फेकणं, माहिती आहे तुम्हाला भेट कशी? हा, ताशाचा आवाज तरारा आला पाहिजे. कुठं आला? कशी त्याला भेट म्हणते. कशी हात दिवस पाहिले द्यायचे का? हा, तुम्ही आले का? आम्ही आलो. तुम्ही कशाला आले? बैल घ्यायला. आम्ही कशाला आलो? शेळ्या घ्यायला. मला माणसाचा करता कळकळ काय ऐकू आलं काय नाही आलं बी. मग त्याला भेट नाही झाली बी म्हणता येत नाही मला, आणि त्या भेटीचा काही फायदा झाला असं बी म्हणता येत नाही. हे लयच अवघड आहे. काय झालं? एखाद्यानं पेरलं आणि उगवलं नाही. पेरणी झाली का नाही? पेरणीचा काही फायदा झाला का? बऱ्याच लोक आहेत तर काही ना काही नाही, पेरलं बी, फवारलं बी, कोळपिलं बी, वाहून गेलं काही आता. तर त्याचं काय शेती झाली का नाही? शेती झाली का? काय त्याची शेती झाली का नाही झाली? हा, आता काय काय फवारलं नाही का, कोळपिलं नाही का, पेरलं नाही? समज झालं, पण समज होऊन काहीच नाही झालं. येथे अवघे वाया गेले दिसती. तसा आपला परमार्थ वाया जाऊ नाही, आपली गुरुची भेट वाया जाऊ नाही, आपलं गुरुचं श्रवण वाया जाऊ नाही. तर आपल्याला गुरु कळाले पाहिजे. कोण्या रूपात? गुरुचे 4-5 रूप सांगितले मी. वर तर कपड्याचं रूप आबरू झाकण्यासाठी असतंय, शरीराचं रूप ह्या जगात येण्यासाठी असतंय, भाषेचं रूप गुरु शिष्याला कल्पना घालण्यासाठी असतंय, समजुती विचार अविचार घालण्यासाठी असते, आणि सचितानंद रूप हे उपाधी प्रगट असतंय. आणि केवळ जे गुरु आहेत खरे अव्यक्त निराकार, ते गुरुचं खरं स्वरूप असतंय. त्या मधल्या पायऱ्या करून तिथपर्यंत जाता आलं पाहिजे. देवाकड नाही जाणाऱ्यापेक्षा पायरीचं दर्शन घेणारा बरा. म्हणून नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचा, पण तिथून वापस फिर जाऊ नका. काय पायरीचं दर्शन चांगले, पण पदोपदी निजपदा जाण्यासाठी का पायरीचं दर्शन घेऊन वापस येण्यासाठी? तसं त्याचे फोटो जरी पाहिला तर चांगले, पायरीचं दर्शन. त्याचा पटका, त्याचं कपडा, त्याचा रुमाल, त्याचं चलणं, त्याचं बोलणं, त्याचं शरीर जरी ध्यानात आलं तर कशात दर्शन आहे? पायरीत दर्शन झालं.
वाया नाही जायचं, पण पूर्ण काम नाही व्हायचं. त्यातली त्याला काय काय नाही जात, पूर्णतः वाया जात नाही, पण पूर्णतः काम बी व्हायचं नाही.
तिथून पुढे जावं लागेल देवा.
गुराळाचा वास आला चांगला नसतो का? मग वास घेऊन नसतो का? गुराळाचा वास येत नाही काय? नम्रावून बी येतो. वास आला चांगलं झालं, वासानं दिशा कळाली, त्या वासा वासानं जाय तू. वास आला झालं म्हणला गुराळाचं दर्शन झालं, झालं चांगलं, गुळमट वास आला, त्यानं पोट भरणार नाही. असो, म्हणून त्याप्रमाणे आपल्याला गुरु कळायला पाहिजे. म्हणून आद्य शंकराचार्य गुरुची सेवा सांगतात आपल्याला. कोणची गुरु सेवा सांगतात? आणि गुरु देव आत्मा तू वेगळेच नाही. तुका म्हणे माझी निश्चिंतीची सेवा वेगळे नाही देवा उरू दिली, वेगळे नाही गुरुला उरू दिली, आणि वेगळा नाही मी बी त्याच्यावरून उरलो. अशी निश्चिंतीची सेवा झाली पाहिजे. तशी निश्चिंतीची सेवा महाराजाची आपल्याला घडली पाहिजे. ती घडण्यासाठी आपली पात्रता वाढवा, अधिकार वाढवा, नामनिष्ठ व्हा. माळ नसली घातली कोणी तर माळ घाला, गण लावित नसली तर गण लावा, ज्ञानेश्वरी कोणी वाचित नसलं तर वाचायला सुरुवात करा. अजून बी वाया जाण्याची शक्यता नाही. हरिपाठ घ्या, काकडा भजनाचा योग आहे, काकडा भजनाला जा म्हणा बर का. एकादशी धरा, पंढरपूरची वारी करा, करीत नसले कोणी तर बर का, ध्यानात घ्या. हे बहिरंग साधन बी करा. आणि बहिरंग साधन अंतरंग साधन काही वेगळी नसते, बहिरंग साधनच अंतरंगात नेत असते. संतांच्या संगतीत बहिरंग साधनाशिवाय संतांची संगत होत नाही. संतांच्या संगतीत अंतरंग साधनाला सुरुवात होत असते. असतात ना तसं. अहो ते डोंबाऱ्याच्या खेळवाले आधी काही खेळ मारित होता, नुसतं वाजत होतो आधी, माहिती तुम्हाला? डोंबाऱ्याच्या खेळवाले जे त्या ह्याचा काही घेऊन.